तो आओ यार, अपने कान में ईयरफोन्स डाल लो। क्या डाल भी लिए? बहुत तेज हो रहा है, बहुत तेज हो रहा सालो।
नमस्कार, जय शिवराय मित्रांनो, स्वागत तुमचं आपल्या चॅनलवरती ज्याचं नाव आहे SK Creation. तर मित्रांनो आपलाच जो व्हिडिओ आहे हा फुल पान कडक झालेलाच आहे. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला फरक बघायला मिळणारच आहे. त्यासाठी व्हिडिओ लाईक केला नसेल तर प्रत्येक व्हिडिओ लाईक करून लगेच चॅनल सबस्क्राईब करून घ्या. आणि सोबतच मित्रांनो या व्हिडिओमध्ये जे काही आपण शेकी पेट मटेरियल आणि बिटमार्क सॉन्ग हे जे वापरलेलं आहे हे सर्व आपल्या वेबसाईटवर मिळणार आहे. वेबसाईट खाली तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आहे, ती जाऊन एक वेळेस डाउनलोड करून घ्या. चला तर मित्रांनो जरा वेळ घालता आपण आपल्या व्हिडिओचा डेमो बघून घेऊया आणि एडिटिंग कसं करायचं ते मोबाईल स्क्रीन जाऊन शिकूया.
You're a superhero.
Okay, तर मित्रांनो आपण आपल्या मोबाईलच्या स्क्रीनवरती आलेलो आहोत. आल्याच्यानंतर इथून आपलं जे alight Motion ॲप आहे ते ओपन करून घ्यायचं आहे. मी तुम्हाला बिटमार्क सॉन्ग जे दिलेलं आहे ते ओपन करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे ओपन करून घेतल्याच्या नंतर तुम्हाला मित्रांनो जे काहीच अशा प्रकारे टेक्स्ट दिसत आहेत, एकदम खतरनाक तुम्हाला टेक्स्ट आपले जे आहेत ते करून दिलेले आहे. सोबत मित्रांनो फॉन्ट आणि त्याला जो कलर आहे तो पण एकदम भारी एडिटिंग करून दिलेलाच आहे. तर तुम्हाला काय करायचं, पुन्हा सुरुवातीला यायचं आहे, प्लसवरती क्लिक करून मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये गेल्याच्यानंतर तर इथे ह्याच्यामध्ये तुमचे जे काही फोटो असतील मित्रांनो तुम्ही तो फोटो ॲड करून घ्यायचे आहेत. समजा मी ह्याच्यामध्ये हे जे फोटो ॲड करून घेतले तर मी तो फोटो ॲड करून घ्यायचे आहेत. तर बघू शकता हा फोटो मी ॲड करून घेतलेला ही जी लेअर आहे हा इथून एक बीट सोडून परत पुढच्या बीटजवळ जायचे आहे. मी तीन पॉईंट आठ सेकंदापर्यंत वाढवून घ्यायचे आहे. मी जेवढ्या आपली खाली टेक्स्ट आहे मित्रांनो त्या त्याच्या लेवलाच बरोबर ही जी लेअर आहे ती वाढवून घ्यायची आहे. त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, इथं खाली मोबाईल ट्रान्सफर दिसत आहे त्यावरती क्लिक करून इथे रोटेटमध्ये जायचं आहे आणि याला हा ह्याला जो आहे तिथे माय मायनस नाईंटी एक मी रोटेट करून घ्यायचं आहे. अशा बी करून घेतल्याच्यानंतर थोडंसं बॅक घेऊन वरती तुम्हाला तीन डॉट दिसतात गोलमध्ये, त्यावर तुम्हाला क्लिक करून ते फिल कॉम्पोजिशन एरिया करायचं आहे. थोडंसं परत बॅक घ्यायचं आहे, परत प्लसवरती क्लिक करून ते मीडियामध्ये जायचं आहे, परत फोटो ॲड करून घ्यायचा आहे. अशा बी ॲड करून घेतल्याच्यानंतर मोबाईल ट्रान्सफरमध्ये जाऊन अशा मित्रांनो फोटो आपला मायनस नाईंटी डिग्रीमध्ये असं फिरवायचं आहे. परत तीन डॉटवरती क्लिक करून फिल कॉम्पोजिशन एरिया करायचं आहे आणि ही जी लेअर पण थोडीशी वाढवून घ्यायची आहे. तर मित्रांनो सगळे फोटो अशा प्रकारे ॲड करून घेतल्याच्या नंतर तुम्हाला काय करायचं आहे, थोडंसं अशा बॅक यायचं आहे. मी सुरुवातीला यायचं पूर्णपणे. आणि मित्रांनो जेवढे आपले ह्या लेअर आहे ते सगळ्या लेअरवरती क्लिक करायचं आहे. मी आपले जेवढे टेस्ट लेअर आहे त्यावरती तुम्हाला क्लिक करून तर बघू शकता अशा वेळी सर्व लेअर इथून जे आहेत सिलेक्ट करून घ्यायचे आहेत आणि आपला व्हिडिओ आजचा खतरनाक होणारच आहे. त्यानंतर एक नंबर तुम्हाला एक वरती बॉक्समध्ये त्रिकोण आणि त्याच्यामध्ये गोल दिसत आहे, तो ॲड त्यावरती क्लिक करून द्यायचं आहे. म्हणजे तुमचा जो आहे तो टेक्स्ट आहे तो ग्रुप होऊन जाईल. परत त्या ग्रुपमध्ये अशा वेळी लॉंग प्रेस करून धरायचं आहे. हा हा ग्रुप तुम्हाला पूर्ण टॉपला आणायचा आहे. म्हणजे ह्याच्यामध्ये तुमचे जे काही टेक्स्ट असतील त्या व्यवस्थित बीटनुसार जे ते तुम्ही व्यवस्थित होऊन जातील. त्यानंतर तुम्हाला काय करायचं, जिथं आपले ग्रुप संपतो तिथे यायचं आहे. तिथं आल्याच्यानंतर म्हणजे बावीस पॉईंट एकोणीस सेकंदापर्यंत यायचं आहे. अशा वेळी आपला जो टेक्स्ट अशा वेळी दिसणार आहे. तर मग प्लसवरती क्लिक करून मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये गेल्याच्यानंतर आता ह्याच्यामध्ये मित्रांनो व्यवस्थित तुमचे जे फोटो आहेत तिथून एक एक करून ॲड करून घ्यायचे आहेत. ॲड करण्यासाठी तुम्हाला काय करायचं की मित्रांनो तर हा जो फोटो आपण तुम्हाला फिल कॉम्प्रेशन एरिया करून घ्यायचा आहे. प्लस ते क्लिक करून मीडियामध्ये जायचं आहे. तुमचा जो काही फोटो असेल तो फोटो ॲड करून पुढच्या लेअरवर जाऊन म्हणजे पुढच्या बीट जाऊन इथे तीन डॉटवरती क्लिक करून फिल कॉम्प्रेशन एरिया करायचा आहे. मी तुमचं जे काही फोटो असेल ते व्यवस्थित अशा प्रकारचे इथून सेट होऊन जातील. तर बघू शकता ह्याला फिल कॉम्प्रेशन एरिया केलेला आहे. त्यानंतर तुम्हाला काय करायचं, थोडंसं बॅक यायचं आहे. बॅक आल्याच्यानंतर शेक इफेक्टमध्ये जायचं आहे. एक नंबरचा जो फोटो आहे तिथे त्यावर तुम्हाला क्लिक करून ते इफेक्ट्समध्ये जायचं आहे. तीन डॉटवरती क्लिक करून ह्याचा इफेक्ट तुम्हाला कॉपी करून परत थोडं बॅक येऊन आपल्या परत बिटमासामध्ये यायचं आहे. बिटमासामध्ये आता आल्याच्यानंतर आता जेवढ्या आपण सुरुवातीला फोटो मित्रांनो ॲड केलेले आहेत ते सर्व फोटोंना हा जो इफेक्ट आहे हा इथून एक एक करून ॲड करून घ्यायचं. काही नाही मित्रांनो, फक्त एक्सपोजर गामा फेड आउट आणि थोडासा मित्रांनो जो आहे ब्लॅक अँड व्हाईटचा इफेक्ट आपण ॲड केलेला आहे. मी थोडासा एच डी तुम्हाला इफेक्ट जो आहे आपल्या फोटोला येऊन जाईल. तर बघू शकता फोटो थोडासा आपण जो आहे क्वालिटी आणि जरासा असा लाईटमध्ये दिसत आहे, एकदम खतरनाक आपण एडिटिंग केलेलंच आहे. तर अशा वेळी ॲड करून घेतल्याच्या नंतर तुम्हाला काय थोडंसं बॅक घेऊन परत आपल्या शेक इफेक्टमध्ये यायचं आहे. लास्ट टाइम दोन नंबरच्या फोटोवरती क्लिक करून इफेक्ट्समध्ये जाऊन परत तुम्हाला इफेक्ट कॉपी करायचा, थोडं बॅक घेऊन परत आपले जे आहे ते बिटमासामध्ये यायचं आहे. आता बिटमासामध्ये आल्याच्यानंतर आता मित्रांनो जेवढे आपले ग्रुप असतो त्या ग्रुपच्या पुढचे जेवढे काही फोटो आहेत म्हणजे डबल बीटच्या पुढचे ते सर्व पूर्ण हा जो इफेक्ट आहे एक एक करून अशा प्रकारचा जो आहे इथून पेस्ट करून घ्यायचा आहे. पेस्ट करण्यासाठी फोटोवरती क्लिक करून इफेक्ट्समध्ये जायचं आहे. कोपऱ्यामध्ये तीन डॉट असते, त्या तीन डॉटवरती क्लिक करून इथे fill compression sorry paste effect करून घ्यायचं आहे. तर अशा इफेक्ट ॲड करून घेतल्याच्यानंतर काही तुम्हाला यायचं आहे मित्रांनो परत जिथं ग्रुप असतो म्हणजे बावीस पॉईंट एकोणीस सेकंदाजवळ यायचं आहे. प्लस ते क्लिक करून मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये गेल्याच्यानंतर तुम्हाला ती मित्रांनो दोन सेकंदा व्हिडिओ ॲड दिलेला आहे. बघू हा व्हिडिओ ॲड करून घ्यायचा आहे. त्यानंतर तीन डॉटवरती क्लिक करून इथे फिल कॉम्प्रेशन एरिया करायचा आहे. ब्लॅक म्हणजे ब्लेंडिंग अँड ऑपॅसिटी जाऊन लाईटमध्ये क्लिक करून याला स्क्रीन करून घ्यायचं आहे. त्यानंतर ते लेअरच्या ऑप्शनमध्ये क्लिक करून कॉपी लेअर करायची आहे आणि पुढच्या बीटजवळ जायचं आणि अशा वेळी एक एक करून जे लेअर अशा वेळी पेस्ट करत जायचं आहे. तर बघू शकता अशा वेळी लेअर पेस्ट करून घेतल्याच्यानंतर थोडासा आपला व्हिडिओ लहान करून घ्यायचा आहे. पूर्णपणे तुम्हाला परत सुरुवातीला यायचं आहे. प्लस ते क्लिक करून ते मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये गेल्याच्यानंतर आता मित्रांनो ह्याच्यामध्ये तुमचा इन्स्टा यूट्यूबचा जो काही लोगो असेल लोगो ॲड करून घ्यायचा आहे. ही लेअर पूर्ण व्हिडिओ ते अशा प्रकारे घेऊन इथं मुळे ट्रान्सफरमध्ये जायचं आहे. थोडंसं म्हणजे साईज आपली जी आहे ती लहान करून घ्यायची आहे आणि जिथून तुम्हाला सेट करायचं आहे तिथे तुम्ही अशा प्रकारचे ते व्यवस्थित सेट करून घ्यायचं आहे. सेट करून घेतल्याच्या नंतर वरती सेटिंग साईड तुम्हाला शेअरचा आयकन दिसत आहे, त्यावरती क्लिक करून इथं तुमचा जो काही व्हिडिओ असेल ते एक्सपोर्टिंग करून घ्यायचा आहे. आजचा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ अजून लाईक केला नसेल तर प्रत्येक व्हिडिओ लाईक करून लगेच चॅनल सबस्क्राईब करून घ्या. चला तर मित्रांनो, भेटू आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.